पण मी सांगितलं की मागच्या वेळेचं सुद्धा रेकॉर्ड तुटेल, इतक्या चांगल्या जागा यावेळेला ठिकाणी मिळतील. आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के निकाल, शंभर टक्के आठशे आठ जागा या ठिकाणी निवडून येतील.
बूमचं तोंड वरती घ्या आवाज, बूमचं तोंड, बूमचं. भाऊ, शरद पवार आपल्या जिल्ह्यामध्ये तीन सभा, शरद पवारांच्या तीन सभा जिल्ह्यामध्ये झालेल्या आहेत.
हा हो,
मुक्ताईनगरमध्ये तर लाखाचा लीड घेणार असं रोहिणीताईंनी पण म्हटलेलं आहे.
कोणी म्हटलं?
रोहिणीताईंनी.
ठीक आहे. मला वाटतं ज्यांनी त्यांनी आपापल्या पक्षाचा प्रचार करावा, सांगावं कोण किती. पण मला असं वाटतं की आता घोडा मैदान समोर आहे, कोणी किती म्हटलं काही म्हटलं तरी आता तेरा तारखेला मतदान आहे, चार तारखेला मतमोजणी होईल. त्यावेळेला सगळ्यांचे अंदाज कोणाचा फोल आहे कोणाचा खरा आहे ते आपल्या समोर येईल.
कोणाकोणाच्या सभा होतात जिल्ह्यामध्ये आपल्या नेत्यांच्या?
जिल्ह्यामध्ये एक खरं म्हणजे अमित भाईची सभा आली होती, पण ती थोडी आता मागे पुढे चाललेली आहे. गडकरी साहेब या ठिकाणी येणार आहेत, देवेंद्रजी या ठिकाणी येणार आहेत. आमचा प्रयत्न आहे सी एम साहेबांनी या ठिकाणी यावं असा आमचा प्रयत्न आहे. अजितदादांनाही मी म्हणतोय. पण मला वाटतं बहुतांशी या दोन तीन दिवसामध्ये, तीन चार दिवसामध्ये या सगळ्या सभा या ठिकाणी होतील.
शरद पवार जळगाव दौऱ्यावर असताना यांनी मोदींवर टीका केली होती. नरेंद्र मोदींनी किती कौतुक आतापर्यंत साकारले?
मला वाटत आहे की त्यांचं कामच आहे टीका टिप्पणी करणं. आता प्रत्येक टीकेला उत्तर देणं हे काही आपल्यासाठी काही आपल्याला आवश्यक नाही आहे. त्याचं उत्तर आता लोक, जनता, मतदारच त्यांना देतील. कोणी काय सांभाळलं, कोणी काय नाही सांभाळलं. मला वाटतं की या विषयावर न बोललेलं बरं. चांगलं आहे ना, मग त्यांनी यावं ना. उद्धवजींनी त्यांचे कॅबिनेट या ठिकाणी आहे, त्यांनी यावं या ठिकाणी, त्याचा प्रचार करावा. आणि सगळ्याच नेते जे आहेत, मला वाटतं सगळ्याच पक्ष नेते ते या ठिकाणी येत आहेत, प्रचार करतायत, आपलं म्हणणं लोकांसमोर मांडतायत, आपले विचार मांडतायत, त्यांनी मांडावेत. पण इथली जनता कुठेही अशा गोष्टीला भुलणार नाही. लोकांनी ठरवलेलं आहे की मतदान कमळाच्या फुलावर या ठिकाणी करायचं आहे, भाजपला द्यायचं आहे आणि मोदींना पुन्हा तिसऱ्यांदा भरघोस मतांनी. आपण बघितलं गेल्या वेळी सुद्धा साठ साठ टक्क्याच्या वर मतदान त्या दोन्ही मतदारसंघातून भाजपला या ठिकाणी होतं आणि यावेळेला त्याच्याही पुढे जाऊन ते रेकॉर्ड आम्ही तोडणार आहोत.
हो हो, करण पवारांनी म्हटलं, भाऊ शेवटचा प्रश्न, करण पवारांनी म्हटलेला आहे की लोकांची साथ आहे, मात्र निवडणूक अधिकाऱ्यांची पण साथ असेल तर आम्ही जिंकू शकतो, म्हणजे ईव्हीएम घोटाळ्याच्या संदर्भामधलं.
मला असं वाटतं की काही आरोप करायचे, ईव्हीएम घोटाळा नाही झाला तर मी निवडून येईल, अधिकारी आमच्या बाजूने वागले तर मी निवडून येईल, या म्हणण्याला कुठलंही तथ्य नाही, आधार नाही आहे. असं कोणी बोलूही नाही की ईव्हीएम मशीन आमच्या बाजूने असं आम्ही निवडून येऊ. आता तुम्ही तुम्हाला तुमची हार आधीच दिसते मला असं वाटतं आणि म्हणून तुम्ही आता पळवाट काढताय की ईव्हीएम मशीन आमच्या बाजूने असं आम्ही निवडून येऊ. मला वाटतं देशभरातल्या निवडणुका आहेत, सुप्रीम कोर्टाने जे शिक्कामोर्तब केलेलं आहे, असं ईव्हीएम मशीन जर मॅनेज करून जर निवडणुका जिंकता आल्या असत्या तर कशाला एवढे खटाटोपट सभा घेतो असं कोणी. म्हणून मला असं वाटतं की तुम्ही आता उमेदवार आहात, तुम्ही आता तुमचं काम करा, तुमचे विचार पटवा, लोकांना सांगा काय असं नसेल तर त्यावर मतं मागा. ईव्हीएम मशीन जर चांगलं असलं, अधिकारी आमच्या बाजूने असलं आम्ही निवडून येऊ आणि पडलो तर मग ते आमच्या विरोधात होते. मला वाटतं असं रडगाणं तुम्ही गाऊ नका.
दोन हजार.
काही नाही, आता मी तरी पालकमंत्री पण नाही पाच वर्ष झाले, त्यामुळे मला.
भाऊ, उद्धव ठाकरे म्हणतायत की नरेंद्र मोदी दुर्दैवाने पंतप्रधान आहेत, तुम्ही शेवटच्या वाढदिवसाला केक खायला नेऊ दिला होता, असा टीका
आता उद्धव ठाकरेंना म्हणा, तुम्ही किती वर्ष आमच्या सोबत होते, मग त्यावेळेला तुम्हाला का नाही सुचलं? तेव्हा तुम्हाला गोड वाटत होतं का सगळं? म्हणजे आता विरोधात गेले म्हणून काही बोलावं, दुर्दैवाने आहे सुद्धा. त्यावेळेला तर तुम्ही केवढं कौतुक करत होते आणि आमच्या भरोश्यावर तुमच्या अठरा अठरा जागा आल्या होत्या निवडून. खासदार कुणाच्या भरोश्यावर आलो? पंचावन्न आमदार कुणाच्या भरोश्यावर आले तुमचे? तिथं आले असते का पंधरा तरी? हे त्याचं उत्तर त्यांनी द्यावं. त्यावेळेला तोंड भरून कौतुक करावं आणि आता लोकांनीच आपल्याला बाहेर काढलं पक्षातून आपल्या, तर आमच्यावर टीका करावी तर कितपत योग्य आहे?
गुजरातच्या टोळांनी.
भाऊ गुलाब.